मी खूप छान आहे तुम्ही कसे प्रेक्षक वर्ग सगळेच मजेत आहेत आवडेल की एवढी एनर्जी कुठून का, का ए, हे प्रेक्षक वर्ग प्रेक्षकांमुळे होतं कारण की आज त्यांच्या टाळ्या हे माझ्यासाठी खूप असतं तर त्यांच्यामुळं मला ती एनर्जी येते आणि मी तशा फ्लो मध्ये डान्स करते ओके गौतमी तू टीम लीड करतेस आणि so, तुझ्याबरोबर खूप मोठी टीम आहे सो त्यांना तुला सगळं अरेंज करायला लागतं सगळं मॅनेज वगैरे तूच करत असतेस जर तुला एखाद्या शोची वेगळी म्हणजे कुठून टी व्ही शोची ऑफर आली किंवा काय आता लेटेस्टली तुझं गाजतोय की बिग बॉसमध्ये जाणार गौतमी पाटील सो हे कितपत खरं आहे आणि जर आलं तर तुला जायला आवडेल का नो कमेंट्स आणि मराठी मूवी येतोय द महाराष्ट्र फाईल्स तर त्यात माझा आयटम सॉन्ग आहे सर्वांनी आवर्जून बघा ओके तू, आ, तुला, तुला actually, आ, actually, मी सांगते म्हणजे मला मी घरी नसते माझा ऍक्च्युली जास्ती बाहेरचा दौरा खूप असतो म्हणून मी टीव्ही किंवा मूवी वगैरे यात मला म्हणजे मी मला इंटरेस्ट आहे खूप आहे पण मी ते बघू शकत नाही कारण की माझा बाहेरचा दौराच खूप असतो ओके आता लेटेस्टली सूरज चव्हाण म्हणून बिग बॉसच्या घरात आहे आणि तो गाजवतोय घर आणि त्याला बरंच प्रेम मिळत आहे सो तू त्याच्याबद्दल काय सांगशील कारण गरीब घरातला मुलगा तिकडे गेलेला आहे मी फक्त एवढंच सांगते सूरज बेस्ट ऑफ लक आणि तूच नक्की जिंकून ये बस मी हेच सांगू शकते काय सांगशील तू आयडियल कोणाला मानतेस म्हणजे तुझं रोल मॉडेल रोल आदर्श कोणाला मानते मी असं नाही ऍक्च्युली मी सुरेखा ताईंच नाव घेत आली आहे पहिलेपासूनच की सुरेखा ताईंनाच मी आदर्श मानते का तर आजपर्यंत लावणी जपलीये त्यांनी मला बरे मला बरेच लोक म्हटले की लावणी लावणी ऍक्च्युली मी डीजे शो करते मी बऱ्याचदा सांगितलंय पण लावणी खरं तर सुरेखा ताईंनीच जपलीये तर मी त्यांनाच हे श्रेय देईन आणि ट्रोलच सामना करावा लागतं तू कशी सामोरे जातेस कारण ट्रोलज वरती असत आता काय झालंय ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी काही नवीन राहिलीच नाहीये <laughs> आता म्हणजे काही वाटतच नाही ऍक्च्युली कोणी ट्रोल केलं काय केलं माझं काम भले आणि मी भले <laughs> बऱ्याच गोष्टी मी पण आणि माझ्या आईच आहे बऱ्याच गोष्टी मी आणि माझ्या आईने आतापर्यंत सहन केलंय म्हणून आता तिला पण कुठेतरी एक म्हणजे नॉर्मल काय तिला पण एवढं हे नाही आणि मला पण काय वाटत नाही करा ट्रोल करायचे तर मी त्या गोष्टीकडे खरंच लक्ष देत नाही ऍक्च्युली काम एवढी पडलेली आहेत काम आपले कार्यक्रम शो वगैरे याच्यातच माझं लक्ष असत म्हणून मी नाही लक्ष देत आता बरं काही अशा, आ, स्त्रिया आ, काई -काई जे घडत आहे म्हणजे लेटेस्ट आहे त्याबद्दल तू काही बोलू इच्छितस हा मी जेंट्स लोकांना सांगू ते म्हणजे सांगते सगळ्यांना की प्लीज अशा काही गोष्टी करू नका की म्हणजे प्रत्येकाच्या घरात मुली आहेत त्यांच्या पालकांना आईला वडिलांना काय वाटेल एखाद्या जीव एखाद्याच्या जीवावर काय बीत ही ती पोरगीच सांगू शकते तर प्लीज सगळ्यांना मी एक विनंती करते की अशा काही गोष्टी करू नका की एखाद्याच्या जीवावर बितल म्हणून मी एका सांगते आणि मी महिला वर्गांना लहान पोरींना सांगते की काळजी घ्या बस बाकी काय खरंच काळजी घ्या बाहेर पडताना किंवा कुठलंही क्लासला जाताना कॉलेज शाळा वगैरे काहीही असू दे तुम्ही कॉलेज करा घरी या शाळा करा घरी जा पण प्लीज दुसरीकडं कुठेही कोणाकडे लक्ष देऊ नका आणि कोणाचं ऐकू नका आवर्जून आपली काळजी सर्वांनी घ्या लहान तर मोठ्या मुलींपर्यंत नक्कीच गौतम तू स्ट्रगल करून इथपर्यंत आलेस पुढे आलेस सक्सेसच्या सीड्या चढत आहेस तू so, सो तुलाही काही फॉलो करणारे आहेत तुलाही आयडल मानणारे आहेत त्यांनाही सुरुवात करायचे किंवा त्यांनाही डान्स क्षेत्रात यायचंय तर त्यांना तू काय सांगू इच्छित मी मी पहिल्यापासून सांगत आले सगळ्यांना की ज्याला जे करायचं ते बिंदास करा मलाही मी पण माझं स्वतःचं उदाहरण आहे की मलाही म्हणजे शिक्षणात मला डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता तर मी आज डान्स मध्ये मी आले मी त्या क्षेत्रात आले मी आज करिअर केलं ज्याला जे करायचंय त्यांनी ते आवर्जून करा डान्स आवडतोय तर डान्स आवर्जून आवर करा करा कोणाला डॉक्टर बनायचंय फक्त कोणाच्या दबावाखाली की नाही मला आज हे म्हणतात तर मी हे जे वाटेल ते आवर्जून करा असंच प्रेम कायम राहू द्या आज मला दोन वर्ष झालेत आणि तुमचं मला भरभरून प्रेम मिळतंय आणि इथून पुढेही असंच प्रेम राहू द्या कमी तुमचं प्रेम कुठंही झालं नाहीये प्रेक्षक वर्ग वर्ग ऑल महाराष्ट्र कुठंच कमी झालेलं नाहीये असंच प्रेम कायम राहू द्या आणि लव यू लव्ह यू सर्वांना थँक्यू हा माझा मूवी आहे मूवीत दोन मूवी आहेत त्यात आयटम सॉंग आहे जसं येईल तसं मी तुम्हाला आवर्जून सर्वांना सांगलच आणि अल्बम सॉंग पण आहे आवर्जून बघा नक्कीच तुला खूप खूप कुँ, शुभेच्छा थँक्यू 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 मंडळ सर्वात प्रथम त्यांचा आभार मानते मी आणि प्रतेश दादा पवार यांचेही मनापासून आभार मानते प्रतेश दादा पवार सुरेश तुमचं मनापासून आभार की तुमच्यामुळे मी आज माझ्या वर्गांना भेटू शकले आहे पोलीस वर्ग खरंच तुमचं मनापासून आभार आज तुम्ही असता तर आमचे कार्यक्रम सुकरूप पार पडतत म्हणून तुमचा सर्वात प्रथम आभार आणि धन्यवाद